आणि अनोळखी व्यक्तीने दिलेली एखादी गोष्ट खाऊ नका, तुमची फसवणूक होऊ शकते असा सावधानतेचा इशारा आपण नेहमीच ऐकतो. पण पुण्यामध्ये एका मैत्रिणीनं दुसऱ्या मैत्रिणीला कॉफी पाजून गंडवलं. ऐश्वर्या गरड या तरुणीनं आपल्याच मैत्रिणीला कोल्ड कॉफी पाजली आणि तिच्या घरातले लाखोंचे दागिने लंपास केले. त्यामुळे मैत्रीण, कॉफी आणि बरंच काहीची ही कहाणी नेमकी काय आहे आपण पाहूया. जिवलग मैत्रिणीनेच केला घात, कोल्ड कॉफी पडली महागात, कॉफी पाजून सहा लाखांचे दागिने खिशात. पुण्यातल्या दोन सख्ख्या मैत्रिणी अगदी कॉलेजपासून एकत्र. सहा मार्चला दोघींनी भेटायचं ठरवलं. सिंहगड कॉलेजजवळच्या एमराल्ड सोसायटीमध्ये ऐश्वर्या गरड आपल्या मैत्रिणीला भेटायला पोहोचली. तिनं सोबत येताना आपल्या मैत्रिणीसाठी कोल्ड कॉफी सुद्धा आणली. पण या कॉफीत ऐश्वर्यानं गुंगीचं औषध मिसळलेलं. कोणताही विचार न करता मैत्रीण ऐश्वर्यानं दिलेली कॉफी प्यायली आणि तिथेच बेशुद्ध पडली. ही संधी साधून ऐश्वर्यानं आपल्या मैत्रिणीच्या घरातनं सहा लाखांचे दागिने लंपास केले.
आणि घरी आल्यानंतर तिनं तिला कोल्ड कॉफी ऑफर केली की मी कोल्ड कॉफी आणलेली आहे, आपण दोघी घेऊया म्हणून. आणि हिनं पण मैत्रीण असल्यामुळं विश्वास ठेवून ती घेतली. तिला माहीत नव्हतं त्या कॉफीमध्ये काही मिसळलेलं होतं वगैरे, तर त्यामुळं ती त्या कॉफीमध्ये तिनं येतानाच काहीतरी मिसळून आणलेलं होतं गुंगीचं औषध, की ज्यामुळं ही जी फिर्यादी होती ही बेशुद्ध होऊन झोपी गेली. आणि त्याच्यानंतर मग तिनं तिच्या घरातले सगळे कपाटं वगैरे उघडून त्याच्यातून जवळपास पाच लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचं सोन्याचे दागिने वगैरे असा माल आहे ते चोरीचा चोरी करून घेऊन गेली.
शुद्धीत आल्यावर ऐश्वर्यानं केलेला प्रताप मैत्रिणीच्या लक्षात आला. ऐश्वर्याकडे चौकशी केल्यावर तिनं दागिने परत देण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. पण बरेच दिवस उलटूनही दागिने परत येण्याचं लक्षण काही दिसेना. यामुळे फसवणूक झालेल्या मैत्रिणीनं ऐश्वर्याच्या विरोधात पोलिसात धाव घेतली. ऐश्वर्याला अटक झाली आणि दागिने परत मिळाले.
आणि फिर्यादी च्या कंप्लेंटवरून पोलिसांनी मग सदर महिलेला पुणे Police स्टेशन इथं अटक पण केली. आणि अटक झाल्यानंतर तिच्याकडून जवळपास सगळ्या गोष्टींची रिकव्हरी झालेली आहे. सध्या ती Police कस्टडीमध्ये आहे. पाच लाख सेहेचाळीस हजाराचा जो पण माल गेलेला होता फिर्यादीचा तो सगळा रिकव्हर करण्यामध्ये Police यशस्वी झालेले आहे. ह्या आरोपीने याच्यापूर्वी स्वतःच्या घरीही असाच प्रकार केलेला आहे, तोही उघडकीस आलेला आहे. त्या पद्धतीने तिकडे जे ज्या ठिकाणी हा घटना घडलेली आहे तिथे त्या संदर्भाने गुन्हाही दाखल होईल.
आरोपी तरुणीला शेअर मार्केट आणि ऑनलाईन गेमिंगचा नाद असल्याची माहिती आहे. त्याच नादापायी तिनं ही चोरी केल्याचं कळतंय. पण चोरीच्या अनोख्या घटनेमुळे मैत्रीण, कोल्ड कॉफी आणि बरंच काही अशी चर्चा सध्या पुण्यात रंगल्यात. अभिजित पोटेसह bureau report, news eighteen Lokmat.